नमस्कार, मी Arvind Athalye. कालच्या भागामध्ये आपण बग्गीरामच्या मणिराम बाबांची कथा ऐकली. मनुष्याचा जन्म हा कर्म करण्यासाठी आहे, सेवा आणि आत्मचिंतनाचं सगळं जन्मकार्य त्यासाठी आहे. काम ते झालं पाहिजे, ईश्वर आणि धर्माचरण पण झालं पाहिजे. त्यांच्या कथेप्रमाणे ते शेठजींच्याकडे गुरं राखण्याचं काम त्यांनी केलं आणि ते नेहमी एक समोर एक बाळ घेऊन बसत होते. शेठजीला काही समजत नसे हा काय प्रकार आहे. शेवटी त्यांनी ते नदीत फेकलं बाळ, पण त्या कागदांना पाण्याचा स्पर्श सुद्धा झाला नाही. आणि मग हे चपापले, हा कोणतरी फार मोठा ग्रस्त आहे त्यांच्या लक्षात आलं, ते त्यांना शरण गेले. आणि नंतर त्यांनी त्यांची एक परीक्षा पाहायचं ठरवलं. एकदा त्यांना एका नातेवाईकांना त्यांना पत्र द्यायचं होतं, ते त्यांनी दिलं. त्यांना लक्षात आलं की हा आळशी माणूस आहे आणि पत्र त्यांना दिलं, ताबडतोब जाऊन तो देऊन ये म्हणून. आता गादी घालून म्हणजे शेवटी असं झालं की ते पत्र बुजल्यानंतर थोड्या वेळाने हे गेलं तर तो तिथेच बसलेले होते ध्यानस्थ असे. त्यांना काही समजेना आहे असं काय हा, त्याने शिव्यांचा पाऊस पाडला त्यांच्यावर. मग त्याने दाखवलं, गादी खालून त्यांनी ते पत्र काढलं आणि त्या ज्यांच्या कोणाला ते पाठवलं होतं त्यांचं आलेलं उत्तर सुद्धा त्यांनी दाखवलं. हा चमत्कार पाहिल्यानंतर मात्र शेठजींची बोलती बंद झाली आणि त्यांनी त्यांचे पाय धरले, ते नतमस्तक झाले, त्यांना गुरु मानलं. तर संतांच्या अशा परीक्षा पाहिल्या जातात. हे थोडक्यात आपण कथानक कालच्या ह्याच्यामध्ये आपण बघितलं. आज आपण पुढे जाणार आहोत. मी विनंती करतो मिलिंदरावांना की त्यांनी ही कथा पुढे चालू ठेवावी.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला आपण सुरुवात करूया. सध्या आपण बग्गी इथल्या मणिराम बाबांचं चरित्र पाहतोय. त्यांच्या आयुष्यामधले वेगवेगळे प्रसंग, घटना विलक्षण आहे, सगळं अद्भुत आहे. अद्भुत म्हणण्यापेक्षा अद्भुताच्याही पलीकडची ही सगळी चरित्र घडवलेली असतात, ते चमत्कार घडवलेले असतात. मी करतो म्हणून चमत्कार काही घडत नाही, ते त्यांच्याबरोबर ते सहज ज्या कृती करतात त्यातनं हे चमत्कार घडत असतात. तर आपण आता पुढे जाऊया की बाबांचं चरित्र आणखीन पुढे कसं कसं विकसित होत गेलं याचा त्रोटक आढावा आपण घेतोय. अख्खं चरित्र सांगणं अवघड आहे, कारण फार मोठं चरित्र सांगावं लागेल. ते ओवीरूप पण आहे, गद्यरूप पण आहे, तर एवढा आपल्यापाशी वेळ नाही. पण आपण त्याच्यातले जे महत्वाचे जे मुद्दे एकत्र करून जे चरित्र आपण पुढे सांगतोय तर त्याला आपण आता सुरुवात करूया. तर शेठजींनी मणिरामांचं शिष्यत्व कसं पत्करलं, त्यांना गुरु कसं मानलंय, हा तर पत्राच्या एकंदरच प्रसंगावरनं आपल्या लक्षात येतो. त्याच्यानंतरच असं सांगूया आपण की मणिराम बाबांचा एक अतिशय लाडका कुत्रा होता. तो त्यांच्या सोबतीला सतत राहत असे, एक क्षणही त्यांना तो विसंबत नसे. त्याचं नाव त्यांनी धाडस्या असं ठेवलेलं होतं, त्या कुत्र्याचं नाव. तर तो बाबांना सोडून विसंबतच नसे कधीही आणि बाबांनी दिलेल्या भाकरीच्या व्यतिरिक्त तो इतर अन्नाला कधी तोंडही लावत नसे. तर आपण आधी बघितलं की ते गावातनं भाकरी मागून आणत असत भिक्षा, पण मणिराम बाबांना ते गुराख्याचं काम मिळाल्यानंतर जी काही शेटजींकडून ताजी भाजी भाकरी मिळत होती, तर त्यातल्या सुद्धा अर्धा हिस्सा मणिराम बाबा त्या धाडस्या कुत्र्याला देत असत आणि त्याच्यानंतर उरलेलं जे अन्न असे ते स्वतः भक्षण करत असत. आता तो इतर कोणाच्याही भाकरीला तोंडही लावत नसे, तो धाडस्या नावाचा कुत्रा, तोही त्यांच्या बरोबर त्या कामठ्यातच राहत असे, तिथंच झोपत असे. आणि त्या धाडशाचे इतकं काही मणिराम बाबांशी आणि एकंदरच त्यांचं जे संघटन होतं, जे नातं होतं, ते जणू काही एखादा शिष्य असावा अशा पद्धतीने तो कुत्रा त्यांच्याबरोबर कायम राहत असे. ती कुत्रा ही त्यांची खूण बनून गेली होती. ते एकदा काय झालं की <clears throat> Bakaram नावाचा एक गुराखी होता, यांच्याबरोबरच गुरं चारायला येणारा वगैरे. तर आता गुरं चारायला सोडले तर नदी आहे, नदीमध्ये पोहायला उतरायचं म्हणजे एक आंघोळच एक प्रकारची. तर ही मंडळी पोहायला उतरत असत. तर त्या दिवशी बकारामला असं वाटलं की मन्याची चेष्टा करावी, कारण तोपर्यंत जरी इतरांना अनुभव आलेले असले तरी ते महाराज किंवा बाबा किंवा अवलिया असं लोकांना खूण पटलेली नव्हती, काहीतरी वेगळं आहे एवढंच माहिती होतं. तर त्या बकारामला त्या नदीमध्ये ही सगळेजण पोहायला उतरलेले असताना त्यांची चेष्टा करायची लहर आली. मग त्यांनी काय केलं, खेळत म्हणजे पाण्यातनं पोहत पोहत त्यांच्यापाशी आला आणि जोर लावून त्यांनी त्यांना पाण्याच्या प्रवाहामध्ये खोलवर असं दाबून धरलं. आणि नंतर त्याला असं वाटलं की आपण इतका वेळ दाबून धरल्यानंतर यांचा श्वास कोंडेल आणि आपलाच पाय ओढून ते वरती बाहेर येतील, पण तसं काही झालं नाही. त्यांनी ते दाबलं होतं त्यांना पाण्याच्या खाली, तर त्याच्या तिथे त्याच्या असं लक्षात आलं की आपण दिलेला दाब आता मोकळा झालेला आहे. तो स्वतः ते हातपाय वरती काढले त्यांनी, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की अरे आपण तर त्यांना पाण्यात दाबलं होतं चेष्टा म्हणून, पण हा अजून पाण्याच्या बाहेरच आलेला नाही.
आणि असा बराच वेळ गेला, तो इकडे तिकडे पोहतोय, पाण्यात डोकं घालून पुन्हा पाण्याच्या तळाशी कुठे ते बसलेत का नदीच्या हे बघतोय, त्याला कुठेही मणिराम बाबा म्हणजे मन्या आढळला नाही. आणि मग हे बघितल्यानंतर मात्र तो घाबरला की आपण एवढी चेष्टेने ही गोष्ट केली तर ह्या माणसाचे प्राणबीण गेले की काय, आणि त्या नदीच्या पात्रात तो कुठे वाहत गेला की काय. त्याला चिंता पडली आणि अतिशय घाबरला मनामध्ये तो बगाराम. मग त्यांनी परमेश्वराचा धावा आरंभला आणि ते म्हणाले की मन्याला माझ्या काही होऊ देऊ नको परमेश्वरा, आणि मन्या बाहेर ये रे, असं त्यांनी तो आकांत मांडला तिथे. कारण खूपच म्हणजे त्यांना पुढचं सगळं दिसायला लागलं की आपणच त्याला मारलं की काय, इथपर्यंत ती मनाची स्थिती झाली. आणि जेव्हा पूर्णतः पश्चाताप झाला त्याच्या मनामध्ये की आपण हे असं करायला नको होतं, की तोही जीवच आहे ना, मग त्याला आपण असं चेष्टेने खाली ढकलायला नको होतं, तो कुठे आतमध्ये नदीच्या पात्राच्या आतमध्ये कुठेतरी पाण्याच्या डोहामध्ये तर अडकला नसेल, असे तो विचार करतायत. आणि देवा मन्याला वाचव, मन्याला वाचव असा धावा मांडला त्यांनी. तेव्हा ह्याचं मन जेव्हा पूर्णतः पश्चातापाने निवळायला लागलं, म्हणजे पश्चातापाने भरून गेलं, त्यावेळेला अचानकपणे ते पाण्याच्या बाहेर आले मणिराम बाबा, म्हणजे मन्या बाहेर आला. आणि तेव्हा मात्र बगारामला खात्री पटली की हा कोणी सर्वसामान्य गुराखी नाही, हा कोणी सर्वसामान्य मनुष्य नाही. त्यालाही बगारामला ती सवय होती पाण्याच्या आतमध्ये जाऊन श्वास कोंडून 1-2 सेकंद किंवा 5 सेकंद 1 मिनिटभर असं राहायचं, पण त्याच्यावर त्याची कुवत नव्हती. इथे तर जवळपास तासभर मणिराम बाबा त्या पाण्यामध्ये आतमध्ये कुठेतरी राहिले. आणि मग ह्याची सगळी जी हवेलंडी उडाली की काय झालं आता, मग बाहेर आले ते. तर हे असं हा चमत्कार घडल्यानंतर त्या पश्चाताप दग्ध अशा बगारामने सुद्धा त्यांचे पाय धरले. म्हणजे आपल्या एक लक्षात येत आहे की चमत्काराशिवाय नमस्कार नाही. या पद्धतीने रामजींना तर आधी खूण पटलेली होती, त्यांनी कोणताही असा परीक्षेचा हे काही मांडला नाही, पण रामजींनी त्यांना आश्रय दिला होता ना त्यांच्या त्या कामठ्यामध्ये. तर रामजींची सेवा होती, रामजींना काही संशय नव्हता. शेठजींचा संशय अशा वेगळ्या चमत्कारांनी त्यांनी दूर केला, तसाच बगारामचा संशयही त्यांनी दूर केला. आणि मग झालं असं, एकदा ही घटना घडल्यानंतर पुन्हा एकदा असं झालं की त्या रानामध्ये जिथे गुरं चरायला ही मंडळी जात असत, त्या रानामध्ये एक अतिशय असं वठलेलं भलं मोठं झाड होतं. आता ते कसलं वठलेलं झाड होतं काही माहिती नाही, पण त्या झाडाला एक मोठी अशी त्या खोडामध्ये ढोली तयार झालेली होती. ढोली म्हणजे ते नैसर्गिक जागा, ती पोकळ.
त्याच्यामध्ये माणूस बसेल अख्खा एवढी ती ढोली मोठी होती, कारण ते झाडच प्रचंड होतं, पण ते पूर्णतः वठून गेलेलं होतं. उन्हाळ्याचे दिवस होते आणि मग इथे सगळं सवयीनी मणिराम बाबा सुद्धा गुरं घेऊन आलेले होते. त्यांना काय वाटलं कोणास ठाऊक, ते सरसर त्या झाडावरती चढले आणि त्या ढोलीमध्ये आतमध्ये उतरले आणि त्यांना असं लक्षात आलं, इथे आईस पैस चांगली जागा आहे बसायला. त्यांनी मांडी घातली, पद्मासन घातलं आणि डोळे मिटून ध्यानस्थ त्या ढोलीमध्ये बसले. सकाळी जाऊन बसलेत. आता त्यातल्या एका गुराख्यांनी हे पाहिलं होतं की हे त्या ढोलीमध्ये जाऊन बसलेले आहेत. त्यांना वाटलं येईल बाहेर, काय मन्या बाहेर येईल, किती काय काय वेळेला तो असं काहीतरी उद्योग करतो असं त्यांना वाटायला लागलं. झालं, ते गुरं चरतायत, माध्यान्ह झाली, यांनी आपल्या शिदोऱ्या सोडल्या, जेवणं झाली, पाणी प्यायले, दिवस कल्ला. तर संध्याकाळ व्हायला आली तरी मन्या काय बाहेर यायचं नाव घेईना. आणि मग त्यांना असं वाटायला लागलं, अरे हा आतमध्ये त्या ढोलीत जाऊन बसलाय, त्या एवढ्या मोठ्या ढोलीत कुठे जर सर्प वगैरे काही असेल, विषारी नाग वगैरे कुठे काही असेल, त्याला चावला बिवला असेल तर मन्या अजून कसा बाहेर आला नाही, ह्याची चिंता त्या गुराख्यांना पडली. आणि मग असं झालं की ते त्यांनी हाकांचा सपाटा लावला, अरे बाहेर ये, बाहेर ये, एक ना दोन, काहीच नाही. बरं, त्यांनी अशी काठी आतमध्ये त्या ढोलीमध्ये खुपसून बघितली तर त्यांना तेही असं लाकडासारखं कुठेतरी दगडावर आपण काठी टेकली गेली की काय असं वाटायला लागलं. मग कोणी झाडावर चढून आत बघितलं तर खरोखर ते असे लाकडासारखे ताट झाले होते मणिराम बाबा, असं त्यांचं ध्यान लागलं होतं. नाही म्हणे, मग ते आता त्या गुराखी मंडळींची बुद्धिमत्ता केवढी, नाही ती सर्वसामान्यापेक्षाही थोडीशी कमी अशी बुद्धिमत्ता. तर ते म्हणाले की नाही, हा असा नाही बाहेर यायचा, आपण एक काम करूया. मग त्यांनी आजूबाजूला त्या रानामध्ये, उन्हाळ्याचा दिवस आहे, जे गवत सुकलेलं होतं ते भराभर त्यांनी कापून काढलं ते गवत, त्याचा हा मोठा भारा केला गवताचा, त्या ढोलीच्या तोंडावरती तो ठेवून दिला आणि त्याला आग लावली. त्यांना असं वाटलं की हा धूर आणि त्या आगीमुळे त्रस्त होऊन तो पटकन बाहेर येईल मन्या, अशी त्यांची काहीतरी धारणा झालेली होती. पण त्यांनी तो भाराच्या भारा जेव्हा पेटवून त्या ढोलीच्या इथे सारला, तो पटकन पेटला, कारण ते गवतच होतं वाळलेलं. आणि त्या योगे असं झालं की ते वठलेलं जे झाड होतं त्या झाडाला इतकं काही सुकलेलं ते झाड होतं की त्या गवतानी जो पेट घेतला होता त्यातले एखादी ज्योत किंवा अग्नीचा एखादा एखादा भाग जर त्या झाडाला लागून ते झाड सुद्धा पूर्णतः पेटलं असतं, इतकं ते झाड वाळलेलं होतं. पण झालं अशी गंमत की तो भारा जो होता गवताचा तेवढाच जळला फक्त, आणि त्या ढोलीच्या तोंडाशी जळून तो सगळा तो राख, ते कार्बन तो सगळा खाली पडला, पण झाड मात्र पेटलं नाही. हे जेव्हा त्या गुराख्यांना दिसून आलं तेव्हा त्यांची अक्षरशः बोबडी वळली की आपल्याला हे लक्षातच आलं नाही गवताचा भारा पेटवताना की हे झाड सुद्धा वटलेलं आहे, ते क्षणात पेटू शकतं. ते झाडाचं खोड क्षणात ते अग्निशिखा धारण करू शकतं, हे आपल्या लक्षातच आलं नाही. पण आता मन्याचं काय झालं असेल, कारण धूर तर आतमध्ये कोंडला होता त्या ढोलीमध्ये. मग त्यांनी पुन्हा हाकांचा सपाटा लावला तेव्हा आगा काही घडलंच नाही. अशा रीतीने मणिराम बाबा त्या ढोलीमधनं बाहेर आले आणि मग तेव्हा मात्र सगळ्या गुराख्यांची खात्री पटली की मन्या म्हणजे कोणी सामान्य व्यक्ती नव्हे, आपल्यासारखा तर नव्हेच नव्हे, तो कोणतरी असामान्य आहे आणि त्याला यापुढे कोणताही त्रास द्यायचा नाही. त्रास ते तसंही देत नव्हतेच, पण खोड्या काढायच्या नाहीत, काही त्याला बोलायचं नाही. मग मन्याचा मणिराम तेव्हापासून झाला. बाबा नाव मात्र अजून चिकटलं नव्हतं. गुराख्यांनी मन्या हे नाव टाकून मणिराम असा हाक मारायला सुरुवात केली. आता हे सगळं घडवलं म्हणजे घडलं गेलं किंवा हा चमत्कार घडला की झाड पेटलं नाही, तर आता कुठेतरी आपण पुन्हा हे म्हणू शकतो की चमत्काराशिवाय नमस्कार नाही. तसा प्रकार ह्या इतर गुराख्यांच्या बाबतीत मणिराम बाबांनी केला. आता त्यांनी मणिराम बाबांनी असंख्य चमत्कार केले. वास्तविक त्यांनी ते का केले हे त्यांचं ते जाणो किंवा त्या चमत्कारामुळेच त्यांनी अनेकांना ह्या मार्गाकडे वळवलं, अध्यात्म मार्गाकडे, विशेषतः भक्ती मार्गाकडे त्यांनी सगळ्यांना वळवलं. तर एकदा झालं असं, काही चमत्कारातल्या गोष्टी आहेत. एकदा ते शौचाला निघाले होते आणि त्यांच्या हातात तो लोटा होता पाण्याने भरलेला. ते चालले होते रस्त्याने घाई घाई, कारण नदीच्या तीरावर जायचं होतं. तेव्हा काय अशी घरोघरी बांधलेली शौचकूप वगैरे काही नव्हती तेव्हा. तर ते रानात निघाले होते प्रथेप्रमाणे. रस्त्यामध्ये त्यांना एक पक्षी मरून पडलेला दिसला. तर आता ते त्यांचं लक्ष तिकडे गेलं की म्हणे हा पक्षी मरून तर पडलाय, म्हणून ते त्याच्या जवळ गेले आणि त्या पक्षाला हातात उचलून धरलं आणि त्याला म्हणाले की अरे, सूर्योदय तर केव्हाच होऊन गेला, तू अजून निद्रिस्त का आहेस? असं म्हणून त्यांच्या त्या पक्षाच्या अंगावरनं त्यांनी हात फिरवला, तेव्हा तो मेलेला पक्षी जिवंत होऊन चटकन उडून गेला. आता हे जे त्यांनी जो चमत्कार केला, तर हा जिवंत झालेला पक्षी गेलेला उडून काही जणांनी पाहिलाच होता. कारण ये जा तर होतीच, काही एकाकी सुनसान रस्ते नव्हते. मग एकदा पुन्हा असं झालं की नदीवरती पोहायला जात असताना त्यांना एका वाटेवरती एक कुत्रा मरून पडलेला दिसला. त्यावेळेला रामजी त्यांच्याबरोबर होते नदीवर पोहायला किंवा आंघोळीला जायला. तर रामजी त्यांना म्हणाले, अहो, म्हणजे रामजी त्यांना अहो जाहो करत असत की अहो, हा कुत्रा ना 2 दिवस इथं मरून पडलाय, कोणी त्याला उचलला नाही. आता तर ते म्हणजे जणू काही मृतदेह सडायला लागला अशी परिस्थिती आली, 2 दिवस झाले. तर मणिराम बाबा त्यांना म्हणाले, असं का म्हणे, 2 दिवस पडलाय कुत्रा तिथे, तो मेलाय का झोपलाय हे तुला माहितीये का? रामजी बाबा म्हणाले की, रामजी म्हणाले की मेलाय का झोपलाय कशाला परीक्षा करायला पाहिजे, डोळ्याला दिसतंय तो मेलाय. तर ते म्हणाले ठीक आहे. आणि मग ते त्याच्या जवळ गेले, त्याच्या अंगावरनं हात फिरवला त्या कुत्र्याच्या, आणि त्या हात फिरवल्यानंतर त्या स्पर्शानंतर ते मेलेलं कुत्रं जिवंत झालं आणि तिथे बसून राहिलं. आणि त्यांनी अक्षरशः असं मान वर करून बाबांकडे पाहिलं. त्याला काय वाटलं त्या कुत्र्याला कोणास ठाऊक, ते उठून उभं राहिलं आणि लाडाने कुई कुई आवाज करत त्यांनी बाबांचे पाय चाटायला सुरुवात केली. हा चमत्कार पाहिल्यानंतर मात्र रामजी अक्षरशः आतमधनं विरघळून गेले की आपण ज्यांना आसरा दिलाय, आपण ज्यांची विनंती मान्य केली, तो खरोखर थोर सत्पुरुष आहे. त्यांना ती खुणगाठ कुठेतरी पटली होती आधीच की अरे हा कोणतरी वेगळा आहे, हा सत्पुरुष आहे. पण या प्रसंगानंतर मात्र रामजींची ती खुणगाठ इतकी काही पक्की झाली आणि त्यांनी सुद्धा तिथे आनंद भावे त्या बाबांचे पाय धरले. मग घटना अशी घडली की ते जे जिवंत केलेलं कुत्रा होता तो, तर त्या कुत्र्याची संतती अजूनही, म्हणजे ती वंश जे आपण म्हणतो त्या कुत्र्याचा वंश अजूनही बग्गीमध्ये आहे. आणि अशी घटना घडते अजूनही की बग्गीला जो मणिराम बाबांचा मठ आहे तिथे आरती सुरू झाली त्या मठामध्ये की हा जो वंश आहे त्या कुत्र्याचा त्यांनी जिवंत केलेला, ती सगळी गावातली भटकी कुत्री आहे, ते काही कोणी पाळलेली नाहीत, संख्या बरीच असावी. तर ती सगळी कुत्री आरतीच्या वेळेला मठामध्ये येतात आणि तोंड वर करून आरती होईपर्यंत भू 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 असं भुंकत राहतात. आता हाही हा चमत्कारच आहे. वास्तविक कुत्रा जिवंत केला, त्याला किती वर्ष उलटून गेली, कारण मणिराम बाबांनीच मुळी समाधी घेतली ती 1915 साली, म्हणजे जवळपास 100 वर्षापेक्षा जास्त हा कालावधी होऊन गेला, तरी सुद्धा आज ती गावातली कुत्री आरतीच्या वेळेला तिथे येऊन जो आवाज करतात, भुंकार करतात, भुंकतात एकमेकांच्याकडे बघून किंवा आरती त्या मठाकडे तोंड करून, हा चमत्कारच आहे ना एक प्रकारचा. याचा अर्थ असा होतो की सर्वांभूती जो परमात्मा परमेश्वर हे संत लोक पाहत असतात, तसंच ही सर्व भूत मात्र प्राणी मात्र जे आहेत त्यांनाही पूर्वसुकृतामुळे, वास्तविक ते कुत्र्याच्या जन्मामध्ये ते आलेले असले तरी सुद्धा पूर्वसुकृत काहीतरी कुठल्या तरी जन्मातलं बळकट असलं पाहिजे, त्यामुळे त्यांना ह्या संतांची गोडी लागली आणि त्या पुढच्या त्या कुत्र्याच्या वंशामध्ये सुद्धा ते संक्रमित झालेलं दिसतं. त्याचाच परिपाक म्हणून आरतीच्या वेळेला हे कुत्रे ओरडतात. आता आणखीन एक कथा अशी आहे की डोमा नावाचा न्हावी त्या बग्गीमध्ये होता. तर तो डोमा महाराजांच्या तिथे मणिराम बाबांच्या इथे येत असे, नित्य त्यांची भेट घेत असे, त्यांना चिलीम भरून देत असे. मणिराम बाबा सुद्धा चिलीम ओढायचे, त्यांना चिलीम भरून द्यायची, त्यांची सगळी ती नीटनेटकी सेवा करायची. मग मणिराम बाबा काय करत असत, स्वतः चिलमीचे 2 झुरके घ्यायचे आणि मग ती पेटलेली चिलीम डोमाच्या हातात द्यायची. त्याला सांगायचं, ओढ तू पण ओढ, प्रसादाची चिलीम आहे म्हणून. डोमा ती ओढत असे आणि नंतर मग बाबा म्हणायचे, आता बास झाला, आता ती दुसऱ्याला दे. असं ती सर्क्युलेट करून ती चिलीम ओढली जायची, पुन्हा ती बाबांकडे यायची. असा नित्यक्रम अनेक दिवस चालत असे. बरं, मणिराम बाबा कायमच दाढी मिशा राखलेल्या असल्या कारणाने त्यांचे हजामत करणं हे काही डोमाला शक्य नव्हतं. त्याला कारण मनापासून ती पण सेवा करायची होती, पण ते शक्य नव्हतं, कारण ते त्यांचं रूप तसंच होतं की दाढी मिशा वाढलेल्या भरपूर, डोक्यावरती केसांचं टोपलं वाढलेलं, पण त्याच्यावरती ते फेटा गुंडाळत असत. तर ती सेवा काही त्या डोमाला करता येत नव्हती, पण मग तो चिलमीची सेवा करायचा, कधी हातपाय दाबून द्यायचा, त्याची श्रद्धा होती त्यांच्यावरती. मग झालं असं पुढे कालांतराने की त्या डोमाचा मुलगा, तरुण मुलगा आजारी पडला आणि आजारी पडल्यानंतर त्याला औषध पाणी पुष्कळ केलं, पण त्याला काही गुण आला नाही. दिवसेंदिवस त्याची प्रकृती खालावत चालली. आता हातातोंडाशी आलेला तरुण मुलगा जर अशा अवस्थेमध्ये गेला असेल तर ते बापाला बघवेल तरी कसं? म्हणजे मुलाचा मृत्यू दिसतोय समोर, पण ते मान्य कसं करावं, कारण शेवटी आतड्याची माया आहे, मायेचं पटल आहे, पण तो मुलगा तर काही बरा होत नाही. पुष्कळ प्रयत्न केले त्या डोमाने. शेवटी तो त्यांनी मनोभावे बाबांची प्रार्थना केली, मणिराम बाबांची, की बाबा माझा मुलगा तर काही माझ्या हाती लागत नाही असं दिसतंय, कारण दिवसेंदिवस त्याचा आजार बळावतच चाललाय. तर हे सगळं मानसिक कथन त्यांनी ते स्वतःच्या घरात बसूनच केलं. वास्तविक तो रोज भेटत होता त्यांना, त्यांना सरळ सांगता आलं असतं, पण मुलाच्या अंथरुणाजवळ बसलाय आणि तेव्हा हे विचार आले. तेव्हा इकडे मणिराम बाबांना ते कळलं आणि ते धाडस्याला काय म्हणाले, त्या कुत्र्याला, धाडस्या जा आणि डोमाच्या घरी जाऊन त्या मुलाच्या तिथे जाऊन बस, त्याचा मुलगा आजारी आहे माहिती आहे ना तुला. तर धाडस्याला जणू काय हे सगळं समजलं. अशा पद्धतीने तो डोमाच्या घरी धावत धावत गेला धाडस्या, आणि ज्या खाटेवरती त्या डोमा नावाच्या मुलाला झोपवलेलं होतं त्या खाटेखाली जाऊन तो कुत्रा बसला. आणि तो का बसला, काय बसला, याच्या मागची गृहीतक काय, त्याच्या मागचे संकेत होते कळत नाही. पण त्याच्या पाठोपाठ लगबगीने मणिराम बाबा सुद्धा डोमा नावाच्या घरी आले आणि ते आलेले बघितल्यानंतर तर त्याचा आनंद गगनात मावेना. कारण तो म्हणत असे की आळशा घरी ही गंगा कशासाठी येईल, म्हणजे मी अशा, म्हणजे तो जातीपातीचा अतिशय जातपात मानणारा काळ होता, त्याच्यामध्ये हे कनौजी ब्राह्मण आणि आपण नाभिक समाजाचे, आपल्याकडे कशाला येतील ते, आपण त्यांच्याकडे जातो सेवा करतो, ही गोष्ट सोडून द्या. पण ते आलेले बघितल्यानंतर तर त्याचा हर्ष मावेना गगनामध्ये. मग त्यांनी त्यांना बसायला पाट दिला, त्या पाटावरती मणिराम बाबा बसले. तो धाडस्या कुत्रा मात्र त्या खाटेखाली बसलाय. महाराज मणिराम बाबा त्याच्याकडे पाहतायत, धाडस्याकडे, तो त्यांच्याकडे पाहतोय. आता इथे एक लक्षात घ्या, जैन संप्रदायाच्या मान्यतेप्रमाणे कुत्रा पाळणं ही अशुभ गोष्ट मानली जाते. कारण त्यांच्या मते कुत्रा म्हणजे जैन हा जो काही विचारधारा आहे, प्रवाहधारा आहे, त्याच्यामध्ये त्यांनी त्या कुत्र्याला चांडाळ असं मानलेलं आहे. चांडाळ म्हणजे मृत्यूचा दूत असंच त्याला मानलेलं आहे. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की कुत्रा ज्या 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 घरात असतो तिथे नकारात्मकतेला फार मोठं स्थान असतं आणि कुत्रा कधीही संसारी माणसांनी पाळू नये, त्याचं लालन पालन करू नये, असं जैन धर्माची प्रवाहधारा, विचारधारा सांगते. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये मात्र याच्या उलट आहे. आपल्याकडे दत्तगुरूंजवळ जे चार कुत्रे दाखवलेले आहेत ते चांडाळ स्वरूप नसून ते वेदांचं स्वरूप आहे, चार वेदांचं, असं ती मान्यता आहे दत्त संप्रदायामध्ये. आणि आपल्या समाजामध्ये कुत्रा बाळगणं किंवा पाळणं हा श्रीमंतांपासून ते अगदी गरिबांपर्यंत सगळ्यांचा शौक आहे. आणि तिथे मात्र आपण ही चांडाळ वगैरे असं कुत्र्याला म्हटलेलं नाही, मृत्यूचा दूत म्हटलेलं नाही, त्याच्यामुळे काही अरिष्ट येतं असंही आपलं म्हणणं नाही. पण जैन धर्मामध्ये मात्र असं म्हटलेलं आहे, ते अरिष्टाचं काहीतरी अरिष्टाचं ते एक प्रतीक आहे असं जैन धर्म सांगतो.